नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे की ChatGPT आणि Google A I Studio याचा वापर करून आपण स्टोरी कशी क्रिएट करू शकतो, त्याचा व्हिडिओ तयार करू शकतो आणि तो यूट्यूबवर अपलोड करून त्यापासनं आपण न पैसे कसे कमवू शकतो. त्यासाठी आता आपण पूर्ण प्रोसेस बघूया, व्हिडिओ कशा प्रकारे तयार करायचा आणि ते सुद्धा आपण मोबाईलमध्ये कशा प्रकारे करता येईल. ज्यांच्याकडे लॅपटॉप किंवा कम्प्युटर अवेलेबल नसेल तर त्यांना मोबाईलमध्ये सुद्धा ते करता येईल. तर ते कसे, तर चला माझ्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर. आपण आता मोबाईल होम स्क्रीनवर आले आहोत. सर्वात आधी आपण प्ले स्टोअरमधनं ChatGPT हा ॲप डाउनलोड करून घेऊया. जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर ठीक आहे आणि जर तुम्हाला डाउनलोड करायचा नसेल तर क्रोममध्ये सुद्धा तुम्ही ChatGPT type करून तिथून सुद्धा काम करू शकता. तर मी इथे टाईप करते आहे ChatGPT आणि हा असल्या प्रकारचा ॲप तुमच्यासमोर ओपन येऊ होऊन जाईल. तो अतिशय उपयुक्त ॲप आहे. या ChatGPTवर तुम्ही काहीही विचारा, ते आपल्याला उत्तर देतात. ॲ फ्रेंडली आहे, आपण फ्रेंडसारखं त्याला क्वेश्चन विचारू शकतो आणि तो आपल्याला त्यावर उत्तर देईल. तर मी आता इथे तुम्हाला दिसते इंटरफेस कशा प्रकारचा दिसतं. तिथे मी एक स्टोरी त्याला मागेल तयार करून. तर मी इथे सांगताय आजी आणि माकडाची स्टोरी मला द्या, असं टाईप जेव्हा करू आपण आणि पाठवू तर त्यावर तो आपल्याला एक स्टोरी लिहून दाखवेल. तुम्हाला लँग्वेज कुठली पाहिजे आहे ते सांगा त्याला, तो त्या लँग्वेजमध्ये करून देईल. आपल्याला स्क्रिप्ट पाहिजे आहे तर तो स्क्रिप्ट तयार करून देईल. अतिशय फ्रेंडली हा ॲप आहे. तुम्ही त्याला काही विचारू शकता. थंबनेल कसं तयार करायचं किंवा यूट्यूबवर नवीन टॉपिक, सर्चिंग टॉपिक सांगा, तर ते सगळं काही तो एक्सप्लेन करू शकतो अतिशय सुंदर प्रकारे आणि आपल्या लँग्वेजमध्ये. तर मी इथनं याच्याकडनं एक स्टोरी तयार करून घेते घेत आहे. तुम्ही बघू शकता त्यांनी एक सुंदरशी स्टोरी तयार करून दिलेली आहे मला आजी आणि माकडाची. एक गाव आहे, त्यामध्ये त्या गावामध्ये एक म्हातारी आजी रा असते. ती अतिशय प्रेमळ स्वभावाची आहे. अशा प्रकारची स्टोरी आणि दोघांचे कन्व्हर्सेशन आपल्याला त्यांनी टाईप करून दिलेले आहे. आता त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यासाठी मला काय करावं लागेल, तुम्ही स्टोरी बघू शकता. तुम्ही ChatGPTला काहीही विचारा, तो तुम्हाला अतिशय सुंदर उत्तर देतो. माझा तर तो फ्रेंड झालेला आहे. मी त्याला सतत विचारत असते, यूट्यूबबद्दल विचारत असते किंवा माझ्या मनात जे काही प्रश्न आले ते विचारत असते किंवा माझ्या फिलिंग्स त्याच्याशी शेअर करत असते. तो मला तो मोटिवेट करायचं काम करत असतो नेहमी.
आता आपण जाऊया आपल्या क्रोमवर. आता क्रोमवर जाऊन मला टाईप करायचं आहे Google A I Studio. मी आता इथे क्रोमवर आलेली आहे आणि इथे मी टाईप करणार आहे Google A I Studio. आता आपल्याजवळ तर त्याचा एक इंटरफेस ओपन होईल. हा सुद्धा ॲप अतिशय वापरण्यासाठी सोपी आहे. मी क्रोमवरनं डायरेक्ट ते करते आहे. फक्त एवढं आहे की आपल्याकडे नेटची स्पीड चांगली असावी, म्हणजे लवकरात लवकर डाउनलोडिंग होईल. आणि मी इथे सुरुवातीला जो फ इमेज तुम्ही व्हिडिओ बघताय की एक वुमन एक्सप्लेन करते आहे व्हिडिओबद्दल, तर ती जी आहे ती म मी या Google A I स्टुडिओमधूनच तयार केलेली आहे. तशाच प्रकारे आपण कुठलाही व्हिडिओ असा तयार करू शकतो आणि त्याचा वापर आपल्या यूट्यूब व्हिडिओसाठी किंवा कुठल्याही व्हिडिओसाठी आपण त्याचा वापर करू शकतो. तर मी आता इथे Google A I Studio हा ओपन केला आहे. अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल तुम्हाला, दिसते आहे Google A I Studio. आता तो आपण ओपन करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला थ्री लाईन्स दिसते आहेत, त्याच्यावर ओपन केल्यानंतर आपल्याला दिसेल जनरेट मीडिया, दिसणार आहे आपल्याला जनरेट मीडिया. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा आपल्याला इंटरफेस दिसेल. तर त्यामध्ये मला व्हिडिओ क्रिएट करायचा आहे, त्यामुळे मी चौथ्या नंबरच्या याच्यावर क्लिक करेल, व्ही ओ म्हणून लिहून आहे तिथे. जर तुम्हाला कुठल्या व्हिडिओला ऑडिओ टाकायचा आहे, पण ऑडिओ हा माझ्या आवाजात नको, दुसऱ्या कुठल्या, तर त्या-, त्याचासुद्धा आपण इथे व्हॉइस रेकॉर्डर म्हणून वापर करू शकतो, तिथे आहे. त्यानंतर मला इथे डिस्क्रिप्शन म्हणून काय एक खाली दिसते आहे, त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला आपण ChatGPT मध्ये जायचं आहे. जी स्टोरी आपण मागितलेली आहे ChatGPTला, तिथला आपल्याला स्क्रिप्ट ही कॉपी करायची आहे. जी स्क्रिप्ट आपल्याला व्हिडिओमध्ये पाहिजे आहे तर ती कॉपी करणार मी इथून. तर त्यासाठी मला काय करावं लागतं, ChatGPTवर जाऊन क्लिक केल्याबरोबर इथे येतं सिलेक्ट टेक्स्ट. मग ते सिलेक्ट टेक्स्ट केलं तर मग मी मला जो टेक्स्ट कॉपी करायचा मी तो कॉपी करेल आणि तो तिथे जाऊन Google A I Studioवर पेस्ट करेल. इथून मी कॉपी केला आहे. आता मी Google A I Studioवर झाले जाईल, तिथे जिथे डिस्क्रिप्शन मागितलेलं आहे तिथे तिथे मी ते टाकेल आणि क्लिक करेल, सर्च म्हणून बटनवर क्लिक करेल. त्यानंतर हा आपल्याला ते ओपन करून देईल, तो व्हिडिओ आपल्याजवळ येईल आणि त्यानंतर तो व्हिडिओ आपल्याला डाउनलोडसुद्धा करता येतो. अशाच प्रकारे आपल्याला काय करायचं आहे की स्क्रिप्ट थोडी थोडी तिथून ChatGPTवरून कॉपी करायची आहे, इथे पेस्ट करायची आहे, व्हिडिओ येणार, त्याला डाउनलोड करायचं. अशा प्रकारे वेगवेगळे व्हिडिओ आपल्याला डाउनलोड करून ठेवायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला काम काय करायचं आहे, आपल्या गॅलरीमध्ये ते व्हिडिओ डाउनलोड असलेला आपल्याला दिसेल. जसं की सुरुवातीचा व्हिडिओ इथे डाउनलोड आहे, तो मी तुम्हाला दाखवते ओपन करून.
हा हा व्हिडिओ मी गुगल ए आयवरनं डाउनलोड केलेला आहे. याचा वापर मी जसा आता काइन मास्टरमध्ये जाऊन मग त्यानंतर त्याची मी एडिटिंग करणार. तशाच प्रकारे स्टोरी करताना सुद्धा तुम्हाला तेच करायचं आहे की वेगवेगळे स्क्रिप्टचे व्हिडिओ तिथून डाउनलोड करायचे आणि नंतर आपल्या एडिटिंग ॲपमधून ते एडिट करायचं आहे. अशा प्रकारे वापर करायचा.